तर तरी आलेले आहे बघू शकताय बघूया वांगी शिजलेत का तर वांगी मी मस्त असे शिजलेत बघा छान शिजलेले आहेत वांगी अशी वर कोथांबीर टाकूया आणि खायला एकदम रेडी आहे बघू शकताय सुरू करूया तर आज बनवणार आहोत खारं वांग तर त्यासाठी घेतले ती पाच वांगी घेतलेत बघा काटेरी मस्त असं खोबरं घेतलेलं आहे इथं वल्ल खोबरं घेतलेलं आहे मी आणि लसूण घेतला या ही गड्डी हिरवी मिरच्या घेतल्या त्या कोथामीर घेतल्या आणि इथं शेंगदाणे घेतलेले आता आपण गॅसवर ठेवला पॅन शेंगदाणे भाजून घेऊया छान असे शे शेंगदाणे भाजूया भाजायला लागलेले आहेत आता ह्याच्यात असते तिळ भाजून घेऊया प्लेटात काढून घेऊ त्या बघू शकता आता थोडे एक चमचा धना घेतलंय बघा ते मी भाजून घेऊया त्याच्यातच टाकूया जिरं त्याला बी हलक भाजून घेऊया आता छान भाजले काढून घेऊया आता खोबरं भी भाजून घेऊया आणि हिरवी मिरची लसूण छान असं भाजून घेऊया ह्याला बी आता इकडं खोबरं शेंगदाणा बारीक खो। भाजायला लागले दोन शेंगदाणा बारीक करून घेऊया मिक्सरला ह्याच्यातच टाकूया हळद ह्याच्यातच टाकूया मीठ बी चवीप्रमाणे आणि मिक्सरला लावून बारीक करून घेते घेतल्या ना आता काढून घेऊया इकडे खोबरं बी लसूण बी मिरची बी छान भाजलेली आहे ह्याला बी ला मिक्सरला लावून घेऊया थंड झाल्यावर आता थंड झाले ह्याला बी मिक्सरला लावून घेऊया आता ह्याच्यातच टाकूया कोथांबीर कोथांबीर टाकून मिक्सरला असं बारीक लावून घेते आता मिक्सरला लावून घेतले बघा बारीक असं काढून घेऊया आता वांगी घेतलेल्या आहेत वांगी कापून घेऊया आता असं काढून घेऊया चाकून ये बघा कात्रीन असं लगेच कापून घ्यायचं म्हणजे लगेच कापता या मग असे चाकू म्हटले सॉरी असं कापलं की नाही लगे कापत आहे हे टाईम बी लागत नाही चाकूहून अशी वांगी कापून घ्यायची लगेच आणि खिडकी आहे ती का आतनं हे बघा मस्त वांगी आहेत पांढरे शिपत बघू शकता जवळनं दाखवलं एकदम आता लगेच ह्याला पाण्यात टाकायचं म्हणजे काळे पडत नाही बिलकुल चांगली वांगी आहेत मस्त आणि थोडं थोडं असे काटे बी काढून घ्यायचे जास्त असते तर आणि सगळी वांगी अशीच कापून घेते बघा आता सगळा मसाला नाही हाताने जरा मिक्स करून घेते आज आता थोडासा सब्जी मसाला घेतलाय बघा एक चमच्या अंदाज ना थोडंसं मीठ मीठ आपण घालूनच वाटलेलं आहे खरं थोडंसं घातलं आहे मी तेल थोडंसं तेल वतायचं म्हणजे मसाला वल्ला आहे तर मिक्स करून घेऊया मसाल्याला हळदीनं आपण गाठली होती पहिल्यांदाच घालून सगळं मिक्सरला लावून घेतलेलं ला आहे बघू शकताय कलर बी खूप छान आलेला आहे मसाल्याला इथे छान दिसायला आला आहे मसाला असं सगळं मिक्स करून घेते असं मिक्स केलेलं आहे बघा वांगी घेऊया आपण पाण्यातनं काढून घ्यायची आणि मस्त अशी वांगी भरून घेऊया सखील बसतंय तेवढं दाबून वांगी भरून घ्यायची बघा मस्त अशी वांगी भरून घ्यायला लागले मी दाबून दाबून छान असे भरून घेतले का नाही मस्त लागतात खायला बी अशी दाबायची आणि एकदम जवळनं की किती मस्त दिसायला नाही बघू शकता सगळे असेच भरून घेऊया आता वांगी मस्त भरून घेतले बघा आणि थोडासा मसाला बी उरलेला आहे आपला आता ठेवले कढाई कढाई बी चांगली तापलेली आहे त्याच्यात ओतूया तेल आता तेल चांगलं तापले त्याच्यात ताप टाकूयात ताप अर्धा चमचा जिरं अर्धा चमचा मोहरी थोडस हिंग हळद आता त्याच्यात सुडे वांगी म्हणजे तेला छान असं भाजून घ्यायचं थोडस तेल केले तर नाही छान भाजते ते थोडस बघा मीठ टाकायचं म्हणजे वर बी थोडस वांग्याला लागते जास्त नाही थोडस टाका बघा मस्त असं हलवून हलवून भाजले आणि कलर बी चेंज झालाय बघू शकता आता ह्याच्यातच टाकूया कढीपत्ता आणि एक तंबाटू कापून घेतले टमाट खूप छान लागते वांगी आता ती मसाला आपण उरला होता ते जास्त झाला तर मसाला ठेवू शकताय तुम्ही साईडला दुसऱ्या भाजीला वापरलं तरी बी चालतंय छान असं मिक्स करून घेते बघा किती मस्त दिसायला लागले बघू शकत चालत मी आता दोन मिनटं वापरून शिजवूया आपण आता थोडस वापरून घेतलंय ते बघा प्लेट काढून बघूया तर बघू शकताय कडेने कसं तेल सुटलंय जवळनं दाखवले एकदम तर खालवून घेऊया आणि किती मस्त दिसाल होते बघा आता इकडं गरम पाणी करून घेतलेलं आहे मी तर गरम पाणी होतो या गरम पाणीच वता, मस्त आहे त्यानं खारं वांग जरा मिक्स करून शिजवून घेऊया वांगे, आता वांगी शिजूस तर झाकून शिजूया एक पाच मिनिट आपण गॅस कमी करून शिजवून घेऊया तर चला बघूया शिजलेत का वांगे तर बघा किती मस्त असे तरी आलेले आहे मस्त तरी आलेली आहे बघू शकताय बघूया वांगे शिजलेत का तर वांगे बी मस्त असे शिजलेत बघा छान शिजलेले आहेत वांगे शिवर कोथांबीर टाकूया आणि खायला एकदम रेडी आहे बघू शकताय तुम्ही किती मस्त झालेले आहे तरी बघा किती छान आलेले आहे आणि भाकरीसोबत खावा भाताबरोबर खावा मस्त लागत्या नक्की करून बघा तुम्ही बी आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा शेअर करा कमेंट करा चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आता उद्या भेटूया तर बाय